महाराष्ट्राच्या मनात, महाराष्ट्राविषयी त्यांच्या मनात जो द्वेष आहे तो या संकट काळात सुद्धा दिसतो आहे. दहा हजार कोटीची मागणी मदत म्हणून तात्काळ द्यावी हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे. गुजरातला शिंक जरी आली वाऱ्यानं तरी प्रधानमंत्री मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हे लष्कराचं विमान घेऊन तात्काळ जातात आणि विमानातूनच पाच पंचवीस हजार कोटीची मदत जाहीर करतात. म्हणजे तुफान सिंगापूरला कुठेतरी असतं, मलेशियात असतं, पण लगेच इकडे गुजरातला मदत जाहीर करतात. पण मराठवाडा, सोलापूर, अहिल्यानगरचा काही भाग हा गेल्या चार दिवसापासून पाण्यात वाहून जातोय. माणसं, जनावरं वाहून गेले, संसार वाहून गेले. पंधरा लोक, नुसतं पीक नाही तर शेत जमीन वाहून गेली. तरीही केंद्राच्या एकाही नेत्याला इकडे यावं आणि परिस्थितीवर काही भाष्य करता येईल का, मदत देता येईल का पाहावं, ही चिंता वाटत नाही. याचं कारण महाराष्ट्रातल्या नेतृत्वाचं पाणी त्यांनी जोखलेलं आहे. नेतृत्वानं आवाज उठवायला पाहिजे. स्वतःचे फोटो छापलेले बॉक्स घेऊन तुम्ही जाताय ना मदतीला. किती लोकांना, छत्तीस लाख शेतकरी हा उद्ध्वस्त झाला, छत्तीस लाख, सत्तर लाख एकर जमिनीवरची शेती वाहून गेली आहे. हे दोन चार टेम्पो घेऊन काय करणार आहेत? त्यांना लाजा वाटला पाहिजे.
उपमुख्यमंत्री म्हणतात फोटो फोटोचं राजकारण करू नका, आम्ही मदत घेऊन
सर पण ज्या
मदत केली ते बघा, ते बघा.
जातोय हे महत्वाचं आहे.
कोणीही फोटोचं राजकारण केलेलं नाही. आपण राज्याचे डेप्युटी सी एम आहात, आपण मंत्री आहात, आपल्याला हे शोभत नाही, एवढंच मी सांगतो.
सर पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्राला इंटरेस्ट असताना देखील महाराष्ट्राच्या
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्राला इंटरेस्ट यासाठी आहे कारण त्यांना मुंबई लुटायची आहे. गौतम अदानीच्या मुंबईत जर पूर आला असता आणि काही संकट आलं असतं तर कदाचित आले असतं, कारण गौतम अदानीची प्रॉपर्टी वाहून गेली असती. अंबानी अदानीची प्रॉपर्टी जर वाहून गेली असती तर कदाचित त्यांना तिथे दिल्लीमध्ये दुःख झालं असतं. पण आमचा गरीब शेतकरी त्या जमिनीत अदानीला इंटरेस्ट नाही, कळलं? एवढंच आहे.
मदतीपासून कोणी वंचित राहणार नाही, मदतीपासून कोणी वंचित राहणार नाही. दिवाळीच्या अगोदर आम्ही मदत पोचवू असं मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी.
किती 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 पाचशे एक रुपये, किती दोन हजार दोनशे एकवीस कोटी रुपयाची मदत म्हणजे नक्की काय आहे हे त्यांनी सांगावं. काय करणार आहात तुम्ही दिवाळीपर्यंत? जसं लाडक्या बहिणींना तुम्ही पंधराशे रुपये देताय आणि मालकी हक्क.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.